नमस्कार, Sahyadri News Network मध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपला सातत्यानं प्रयत्न आहे प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांची काय अडीअडचणी आहेत, लोकांच्या काय समस्या आहेत आणि इथले होणारे अगोदरचे लोकप्रतिनिधी त्यांच्याबद्दलची लोकांची काय भावना आहे हे जाणून घेण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न करतोय. आता हे नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव दादा पाटील.
नमस्कार, बसू का?
बसा की.
नाव सांगा.
माझे नाव दादा पाटील.
बरं, गाव कुठलं म्हटलं? आवे.
आवे.
आवे, ते आवे आणि सावे जरा हे होते हो.
हां, नाही, सावे तो सांगोल तालुक्यातला आहे.
हां, कसं आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं वारं व्हायला लागले, गावात प्रचार गाड्या फिरायला लागल्या त्या, कोण बरं वाटतंय?
नाही, आता प्रचार तर प्रत्येक उमेदवार आहे, येणार आहे, मत मागणार आहे.
होय.
ज्याचं त्याचं काम आहे मत मागायचं. शेवटी मतदार ठरवणार आहे कोणाला मतदान द्यायचं ते.
इथं कोण आहे तुमच्या गणात उभं पंचायत समिती?
आमच्या गणात का इथं मोनिकाताई काळे झेडपीला, पंचायत समितीला प्रियंका नाईक नवरे.
हां, मोनिकाताई काळे झेडपीला. बरं, कसं आहे त्यांचं काम काय आहे?
त्यांचं काम चांगलं आहे आणि ते दोन्ही उमेदवार भाजपच्या चिन्हावर उभे आहेत.
हां हां.
पहिली गोष्ट, पाठीमागच्या काळात दवाखान्यात जायचं म्हटलं तर लोकांपाशी पैसा नसायचा, पण मोदी सरकार आल्यापासून त्यांनी
हं, हं,
5 लाखापर्यंत पहिल्यांदा विमा उतरला प्रत्येकाचा. ज्या ज्या रेशन कार्डात जेवढी नाव आहे ती त्या प्रत्येकाचा 5 लाख रुपयेपर्यंत एका रेशन कार्डावर एका व्यक्तीला विमा लागू केला.
हं. बरं
आता 5 लाखाची अजून त्यांनी वाढ केली आणि ही विम्याचा विषय झाला पहिली गोष्ट.
बरं. हां हां.
दुसरी गोष्ट, लाडक्या बहिणींना दर महिना 1,500 रुपये पेन्शन लागू केली, चालू केली.
बरं बरं.
दुसरा प्रश्न झाला.
हं,
तिसरा, शेतकऱ्यांना त्यांनी पेन्शन चालू केली.
हं,
ही करत असताना अजून रस्ता असेल, परत अजून लाईटची समस्या असेल.
हं, हं, हं,
पहिलं शेतकऱ्यांना सौर जे 5 HP मोटरसाठी 20 ते 25 हजार रुपये वर्षाकाठी लाईट बिल येत होतं.
हं,
आज त्या शेतकऱ्याला सौर पंप दिला, त्याचं लाईट बिल थांबलं ना.
हं. बरं.
सकाळी 8ला चालू होते, संध्याकाळी 6ला बंद होते. ऑटोमॅटिक 24 तास म्हणजे 8 तास दिवसा पाणी वापरायला मिळते.
हं.
रात्री अंधारचं दारी धरायला जायचं टेन्शन नाही.
बरं.
अजून
आता ही म्हणायला लागली ती.
महाडीबीटी मार्फतमध्ये सोडत केली.
हां
महाडीबीटी मार्फत ज्यांनी ज्यांनी अर्ज त्या योजनेसाठी केलं होतं, पॉवर टिलर असेल, रोटावेटर असेल, परत अजून कडबाकुट्टी मशीन असेल, किंवा जे जे ज्या योजनेत जेवढ्या स्कीम आहेत त्या सगळ्यांचं जेवढ्यांचा अर्ज केलं तर त्यांना सगळ्यांना ती सोडत लकी ड्रॉमध्ये त्यांनी पात्र त्या योजनेमध्ये पात्र ग्राह्य धरले.
हां. बरं. हं. बरं. आता या पक्षातून त्या पक्षात लोक चर्चा सुरू आहे, त्याचा काही परिणाम होणार वाटत नाही तुम्हाला?
कोण मतावर का काय परिणाम होणार आहे?
हां, नाही का?
नाही.
कसं काय?
इथं परिचारक गट गावात मजबूत आहे.
हां हां
बबनदादाचा गट इथं काम करतोय, चेअरमन साहेबाचा गट इथं काम करतोय.
हां
बबनदादाचं एवढं मोठं काम आहे ह्या गावात. बबनदादानं 6 ते 7 सभामंडप दिले. ते आवे नांदोरे 2.5 कोटीचा रस्ता दिला आहे.
हां हां.
आवे ते पटवर्धन कुर्ली देवडे खेडे मार्गे जाणारा तो मार्ग बबनदादा या माध्यमातून पाठीमागच्या काळात पूर्ण झालेला आहे.
हं.
आणि त्याचा मतच आहे ना, ह्या पक्षात आले आणि ह्या पक्षात गेलेल्याचा काय परिणाम आहे?
काय नाही.
आणि ह्याच्या पाठीमागं जे उमेदवार आहेत समोरचे बागल, ती त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती गेल्या वेळेस उपसभापती मालकाकडून भोगले त्यांनी,
हां. बरं, मग
मग ते नाही का ती परिणाम? मग ह्यांनीच परिणाम आहे का? ह्यांनीच पक्ष बदलला का? त्यांनी नाही का बदलला? गेल्या वेळेस ती कुठून लढली होती?
कुठून लढले?
विष्णुभाऊ बागल वाखरी गाणातनं कुठल्या ह्याच्यावरून लढली होती?
बरं. कुठलं आता काय तुम्ही निवडून दिले तुम्हाला?
हा नाही ना, आमचा भाग ना, आम्ही त्या गणात नाही, परंतु त्यांनी मालकाला संघ सोबत युती करून भोगलं ना त्यांनी त्यावेळेस.
बरं. बरं.
मग त्यावेळेस कसं मालक त्यांना चाललं, आता का चालत नाहीत?
बरं. मग आता कसं होईल वाटतं तुम्हाला? कशी गणितं बसवली?
काय नाही. हां,
कशी गणितं बसवली ते?
गणित कशी बसू द्या, मतदान चांगल्या प्रकारे होणार.
हां. हां.
आता मी काय आकड्यात बोलत नाही, परंतु मतदान चांगल्या प्रकारे होणार आणि ह्या गणातलं गटातलं तिन्ही उमेदवार विजयी होणार.
हं. एवढा विश्वास.
काम आहे.
हां.
रणजित भाईने गेल्या वर्षी 85 टिप्पर इथं गावाला मुरुम दिला आहे, म्हणजे त्यांच्या ह्याच्यातनं निधी वगैरे काय नाही, स्वकुशीनं गावाची रस्त्याची अडचण आहे.
हं. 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 मग विधानसभेला नाही दिलं तुम्ही निवडून?
85 टिप्पर विधानसभेला लोक 3500 धपक्यावर बोलले, कुठं दिलं 500?
हां.
राहिलेलं 500 दिलं का?
हं.
देतो म्हणलो मी, देतो म्हणलो, अजून देणारच आहे म्हणतोय. मग विठ्ठल सहकारीच्या मुळीपूजन टाकाय आधी मी फायनल करणार म्हणलो, दिलं का 500?
हं. नाही.
नाही दिलं.
बरं.
आणि मी अजून देणारच आहे म्हणतो, आणि देणार आहे म्हणत असताना पण
हं.
ही रसायन जिल्हा परिषदला वापरायचं ठेवलं आहे 500चं, मी टप्प्याटप्प्याने देणार. आज जिल्हा परिषद झाली, आता परत काय?
परत काय नाही.
लोक त्या धपक्याला बोलून लोकांनी मतदान केलं, पण ती ट्रेड राहिला नाही. आता लोक अशा भूलथापायला खोट्या बळी पडणार नाहीत आणि लोक चांगल्या प्रकारे भाजपला मतदान करते आणि भाजपचं काम आहे.
हं. हं. हं.
कोणतीही योजना असू द्या, तळागाळापर्यंत त्यांची योजना पोचते. आमच्या गावाला 22 मे 2024ला अतिवृष्टी झाली, त्यातलं 73 लाख रुपये मी स्वतः 2 वेळा मुंबईला जाऊन त्याचा पाठपुरावा करून आणून मंजूर करून आणून दिले.
हं.
त्याचे अजून माझ्यापाशी कागदपत्र आहे गेलेलो.
बरं.
आणि कालच्या वेळेस गावाला जवळ 2.5-3 कोटी रुपये कालच्या अतिवृष्टीमध्ये मिळाले नुकसानीचं, भाजपमुळेच मिळाले ते.
बरं. बरं. एवढा सगळा विकास केलाय म्हणून आता जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद पंचायत समितीला कायमस्वरूपी भाजपलाच मतदान करणार.
बरं. मतदान आहे का तुला?
होय, आले.
आले. कधी आले?
गेल्या वर्षीपासून.
गेल्या वर्षीपासून. मग आता जिल्हा परिषद पहिल्यांदाच असेल.
पहिल्यांदाच आहे.
कोणाला पहिल्यांदा बरं वाटतंय? कोणाचं वारं इकडं व्हायला लागलं?
काय आता सगळं वारं वगैरे बघून, सगळा विकास बघून बऱ्यापैकी. तर विकास काय एवढा काय बघितला नाही, कारण आता नवी सगळी पिढी आहे आणि आता एवढं काय राजकारणामधलं काय आपल्याला एवढं माहीत नाही.
काय विकास बघितला एवढा? हां. हां.
पण बऱ्यापैकी प्रशांत मालक असतील वगैरे, प्रणव मालक असतील किंवा मोठे मालक असतील, त्यांच्या सगळ्या योगदानामुळे, त्यांच्या पाठिंब्यामुळे आतापर्यंत जे घरात वगैरे पाठबळ वगैरे त्यांचं मिळाले, ते सगळं बघून तरी त्यांचा ज्या ठिकाणी हे असेल, कल असेल की ज्यांनी जे सांगितले बाबा ह्या ह्या पार्टीला आपलं मत गेलं पाहिजे, ह्याला ह्याला आपला सांगावं आला आहे की असा असा पाठिंबा दिला पाहिजे, तर त्या पार्टीला म्हणजे भाजपला सदैव सगळ्यांचा पाठिंबा राहील.
हं. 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 सांगावा आलाय म्हणा. हं. हं. सगळ्यांना.
हां, आणि ह्या वर्षीचं मत सगळं त्याला म्हणजे भाजपला जाणार.
आता पण ही विरोधात होती, आता सोबत आली, त्याचा काय?
विरोधात कोण का असेना, विरोधकाचा आपल्याला.
हां. पण माहिती करून घेतलंय का गणात कोण उभा आहे, जिल्हा परिषदला आहे?
होय, गाण्यात कोण उभा आहे काय, होय, हे माहिती चालू आहे.
कोण आहे?
माहिती करून आता काय काळे काळे परिवारातून मोनिकाताई काळे असतील आणि इथं पंचायत समितीला नाईक नवरे असतील, आता नाईक नवरे ताई त्या उभ्या आहेत.
हां. हां, हां.
आता हे दोन्ही पण सगळ्या भाजपमधून चालू आहेत.
हं. आता एक तरुण पोरगं म्हणून आता नवीनच सुरुवात झाली आपल्याला राजकारणात बघायची किंवा आता पहिल्यांदा मतदान आले, काय वाटतं आपल्या गावाकडं रस्त्याने काय व्हायला पाहिजे, काय विकास कामं झाली पाहिजे, ह्या लोकांनी केली पाहिजे आणि ही लोक सक्षम माहिती आहे का तू आता नाव घेत होती हे करायला असं वाटतंय का?
होय, 100% करतील असं वाटतं आहे, कारण आजकाल आतापर्यंत जेवढा सगळा विकास केला आहे तेवढा ह्याच पार्टीकडून आतापर्यंत मिळालेला आहे गावाला.
हां. बरं.
बऱ्यापैकी सभामंडप असते, रस्ते पिस्ते आतापर्यंत जेवढे झालेत किंवा सगळे मालकाच्या मदतीने काही इकडं बबनदादाच्या मदतीतून सगळं त्यांच्या सहकार्यातून सगळं झालेलं आहे.
हं, हं,
आणि इथून पुढं तर ते पण काही ना काही कार्यरत करतीलच.
हं,
जसं की एखाद्या काहीतरी गावाला थोडंफार ग्राउंड वगैरे म्हणा, काहीतरी ओपन जिम वगैरे काहीतरी असं बऱ्याच ठिकाणी कामं काहीतरी करतील अशी आशा आहे.
हं, हं, हं.
आता आणि निवडून दिल्यानंतर बघू.
आशा आहे. बरं. नेते नमस्कार.
बोला. नमस्कार.
काय कमळच लावलंय तुम्ही, काय विचारायचं आता?
कमळचा मी निष्ठावंत भाजपचाच आहे.
निष्ठावंत भाजपचा आहे. काय नाव?
भाजपचाच. माझं नाव आप्पा नाईकनवरे.
नाईक नवरे साहेब. काय करता?
आम्ही परिचारक साहेबांचंच काम करत आलो.
परिचारक साहेबांचं काम करत आलाय.
हो.
आता ही इकडं पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, कसं कसं गणित लावलीत सगळे, जुळणा केली मतांचे, कसे काय येईल का काय?
हां हां. भाजपचं गणित असलं नाही, भाजपच बसत असतं.
लय घासून चालू आहे म्हणून ऐकलंय आम्ही.
घासून असलं तर भाजपच येणार.
भाजप येणार.
हो.
कसं काय एवढा विश्वास, कशामुळे?
परिचारक साहेबांचं काम, प्रणव मालकांचं काम, बबनदादांचं काम, कल्याणराव कारे साहेबांचं काम.
हम्म, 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 हम्म. मालक जे सांगतील.
जे मालक सांगेल तीच आम्ही करणार.
बरं, काय आलंय का मालकांचा सांगावा काय?
मालकांचं सांगावं आहे भाजपचं काम करा म्हणून भाजपचंच काम करणार.
बरं, कोण कोण आहे तो उमेदवार काय?
मोनिकाताई कारे, पुन्हा प्रियंकाताई नाईकनवरे.
हम्म, हम्म.
हो हो
आता हे दोघ जण दोन परिवार एक झाले तर लोक ऐकतील, मत देतील वाटतंय का तुम्हाला?
हो. देणार ना, देणार ना.
हम्म? दोन्ही गटातले लोक देतील देणार
हो, देणार ना. लोक दुसऱ्याच्या भुलीवर जाणार नाहीत, नाही जाणार.
नाही ते? बर, कशामुळे देतील असं वाटतं हा विश्वास?
लोकांना सरकारचं लाडक्या बहिणीची योजना आणली.
हम्म.
ज्या घरात दिव्यांग आहे त्या घरात दिव्यांगांना 1,500-1,500 चालू होतं, त्यात 2,500 रुपये चालू आहेत.
बर.
ज्या घरात विधवा बायका आहे तर त्यांना 1,500-1,500 चालू आहेत. म्हणजे 2-2 हजाराच चालूच आहेत आता.
बर. हं.
हां. आणि ज्यांना
आता ग्रामीण भागात ऐकायला चर्चा मिळते की भाजपवर लोक नाराज आहेत, ते देणार नाही.
कशा म्हणून नाराज आहेत अशी की दुसऱ्या नावासारखी तर टीका करत नाहीत ना भाजप.
हं? बर, काय केली दुसऱ्या टीका?
मी असा करतो, मी तसा करतो.
हां.
आमदारकीला इलेक्शनात मी 3500 रुपये दर देतो.
हं,
अजून 3500 रुपये दर दिला का?
हं, हं, हं.
नाही. दर दिला किती? दर देण्याला पण म्हणजे आता मग त्यावेळेस माणसं बोलून गेलती का तर आपल्याला 3500 रुपये दर गावतोय आणि आपण त्यांच्यासोबत काम करू, आपण ह्यांना पाठिंबा देऊन करू.
बर. हं, हं.
तर आता ती नाही ना, 3500चा पण बोलवा नाही, काहीच नाही. आता
आता ही पंचायत समिती गणात कसं चाललंय?
पंचायत गणात आहे ती प्रियंकाताई आणि मोनिकाताई येणार निवडून.
काम कसं वाटतं त्यांचं?
चांगलं काम आहे त्यांचं, चांगलं आहे.
हं? वाटतं का लोक त्यांना ऐकतील?
देणार ना, देणार.
हं? कशामुळं काय?
काम आहे ना त्यांचं.
काय सांगा एखादं काम.
परिचारक साहेब असतील किंवा पूर्ण मालक असतील, बबनदादा असतील, कल्याणराव कारे साहेब असतील, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील.
हं, हं.
हो, काम आहे.
सगळ्यांचं काम आहे मग. बरं, अजून काय आहेत? हां, नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव?
बिंटू करवर आवे.
आवे. कसं जिल्हा परिषद पंचायत समिती चालू आहे बघताय तुम्ही?
काय एक नंबर चालू आहे भाजप.
एक नंबर. कुणाला एक नंबर? भाजप. का हो, का भाजप?
काय सगळं कामच भाजपचं आहे ना.
भाजपचं सगळं काम आहे आणि लोक नाराज आहेत, ते विधानसभेला दिलं नाही तुम्ही भाजपला.
नाही, विधानसभेला काय लोकांनी बदलून बघितलं, अनुभव घेतला,
हं. मग आता काय अनुभव आलाय?
त्याच्यामुळे त्यांना ह्याच्या अगोदर बी कधी कोण आलं नव्हतं आणि ह्याच्यानंतर बी कोण येणार नाही.
बर बर.
मोठ्या मालकाचं काम आहे.
हं,
30 वर्षे, 30 वर्षानंतर बबनदादा रणजित भाईचं काम आहे.
हं, हं, हं,
ह्या गावाला दोनच नेत्यांनी जी काय झाले ते फक्त या दोनच नेत्यांनी काम केले, बाकीच्या तालुक्यातल्या नेत्याचा कसलाही संबंध नाही.
हं. बर बर. आता ही <clears throat> जिल्हा परिषदचं झालं टफ फाईट म्हणते, पंचायत समितीला कसं होईल वाटतं?
काय एक नंबर होणार.
एक नंबर.
हो,
कसं जरा सांगा की आम्हाला कसं कसं होईल.
काम आहे सगळ्या महिलांना 1500 रुपये महिन्याला भाजप देते.
बरं. ही सरकारच्या सगळ्या योजना झाल्या बरोबर आहे, पण इथल्या उमेदवारांबद्दल काय मत आहे जरा ते सांगा.
शेतकऱ्या हां काय नाही उमेदवाराबद्दल मालकाकडं आणि बबनदादाकडे बाह्य काळेसाहेबाकडे बघून मतदान करणार लोक.
लोकांना आवडलं काळेसाहेब परिचारक आवडले?
हो, आवडली. हो,
कसं काय एवढी वर्ष विरोधात, आता आवडलं वाटतं मला?
एवढे वर्ष
विरोधात राहिलेले ते गट एकमेकाचं
नाही ना, ते आता भाजपमध्ये गेल्यामुळं आता विरोधाचा विषय नाही ना. काय नाही काय.
विषयच नाही, लोक ऐकतील.
हो, 100% आहे.
खुश आहेत का लोक, वाटतं का तुम्हाला?
हो, खुश आहे. मी ह्या गावचा सरपंच आहे, माजी सरपंच, मार्केट कमिटी संचालक आहे पंढरपूर.
बरं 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 बरं. मग चांगला अनुभव आहे, कसं मग होईल काय?
हो, एक नंबर होणार भाजपला.
एक नंबर होणार.
हो, आमच्याच गावात नाही, प्रत्येक गावात एक नंबर भाजपला होणार.
बरं. प्रत्येक गावात एवढा विश्वास?
हो, अहो ही महिला विसरणार नाही. त्या महिन्याला 1500 रुपये त्यांना पगार चालू आहे, शेतकऱ्याला पेन्शन चालू आहे, 5 लाखापर्यंत दवाखाना फ्री आहे.
हं, हं, हं,
ह्या आमच्या गावाला यायचं आहे कुरोलीतनं माणसं चालत यायची, हिकुंड जांभूळमधनं चालत यायची आणि हिकुंड नेवऱ्यातनं चालत यायची.
हं, हं, हं.
हे सगळे रस्ते मोठ्या मालकाने, प्रशांत मालकाने आणि बबनदादांनी रस्ते तयार केले.
बरं, पण उमेदवार म्हणते ते उमेदवारावर लोक नाराज आहेत.
नाही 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 नाही, उमेदवार काय सुद्धा नाराज नाही, काय संबंध आहे नाराजचा?
बरं, काहीच नाही.
हां, पक्षाला बघून 100% मतदान करतेली.
हं,
कार्य चांगलं आहे पक्षाचं, गावापासून दिल्लीपर्यंत, दिल्लीपासून ह्याच्यापर्यंत, गल्लीपर्यंत म्हणल्यासारखं काही अडचण येणार नाही.
हं. काही अडचण नाही.
नाही, अख्ख्या पंढरपूर तालुक्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रात काय अडचण येणार नाही.
बरं
हां, केंद्राच्या त्यांचं सरकार आहे, राज्यात त्यांचं सरकार आहे, काम चांगलं आहे. लाईट, वीज, पाणी, रस्त्याचं तर तो मला माहीत आहे म्हणण्यापेक्षा सगळ्या महाराष्ट्र राज्याला माहीत आहे.
बरं,
हो, काही सुद्धा अडचण येणार नाही.
ठीक आहे. अजून काय नागरिक आहेत तिकडं आहेत, बघूया काय म्हणतात, त्यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया.
हो नमस्कार. आम्हाला दे की जरा जागा थोडी, बसू दे, बसू का? काय नाव?
सतीश ढोले.
ढोले साहेब, ही जिल्हा परिषद पंचायत समिती लागली माहीत आहे?
हो, माहीत आहे.
कसं कसं वारं काय हो? पारडं कोणाचं जड आहे हलका आहे?
पारड भाजप पारड जड आहे.
भाजपचं जड आहे.
हो.
आता इथं कोणतरी म्हणत होतं राष्ट्रवादीचं जड आहे.
नाही, राष्ट्रवादी या उमेदवारांनी काय विकास केला नाही 4 वर्ष या.
विकास केला नाही?
एक रुपया निधी आला नाही गावाला.
एक रुपया नाही द्याला.
हां, पहिली बबनदादा काळातलं काय काम आहे चालू आहे ना, त्यांच्या काळात काय आले?
बरं, काहीच नाही.
काय झालं? काय झालं नाही.
मग आता कसं काय पंचायत समितीला हे?
हाय समाधान दादा मालकी उभा आहे, मोनिका ताई वणी, पुन्हा रामकृष्ण नाईक नवरे मिसेस आहे उभा, प्रियंकाताई नाईक नवरे.
बरं, काय उमेदवार तगडे वाटत ते का तुम्हाला?
चांगला आहे तो उमेदवार. हो, विकासाचा उमेदवार आहेत.
विकासाचा उमेदवार आहे.
हो.
काय अडीअडचणी येते इथल्या सांगा जरा लोक.
काय अडचणी आहे त्या थोडक्या राहिल्या ती पूर्ण करतील ती. दादाच्या कर्मवीर सुधाकर पंत परिचारक यांच्या मालका माध्यमातून झालेले त्या काय थोड्याफार आहे ती पूर्ण करतील.
बरं, आता ही सगळी म्हणायला लागली, तुम्ही म्हणता 4 वर्ष लय विकास केला, विकास सगळा कागदावरच आहे म्हणते ते.
का आलाच नाही ना, कसला विकास कशाला म्हणते हे त्यांना माहीत नाही.
बरं, नाही नाही, आता तुम्ही म्हणला 4 वर्षापासून विकास चालू आहे सगळा.
काय सुद्धा नाही विकास त्यांचा,
आता तर तुम्ही म्हणला विकास झालाय सगळा, कुणी केला नाही विकास मग?
नाही झालाच नाही त्यांच्यातनं विकास. फक्त विकास पूर्वी परिचारक आणि बबनदादा या दोघांनी केलेला आहे विकास.
बरं, मग आता कुणी केला नाही?
आताही नव्ह, हे आता विद्यमान आमदार आहे ना, त्यांनी केला नाही ना विकास.
केला नाही,
नाही, कुठं निधी अजून गावाला आला नाही. नुसती आली म्हणते ती, पण अजून कुठं गावात पोचलीच नाही निधी, नाही पोचला.
पोचलाच नाही. कधी पोचल काय?
काय आता आपल्याला माहीत, आलं तर पोचल.
बरं, आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचं कसं करायचं?
जिल्हा परिषद पंचायत समिती आहे ना भाजपची, येणारच आहे ना.
भाजपचं लय विश्वास आहे तुम्हाला भाजपवर, कसं काय एवढं?
केंद्रात भाजप आहे, पुन्हा महाराष्ट्रात भाजप आहे, मग जिल्ह्यात का नको?
नाराज आहे ग्रामीण भागात लोक म्हणायला लागले.
कोण सुद्धा नाराज नाही.
नाही.
नाराज कसं, आता 2 कारखान्याचं कल्याणराव काळे या कारखान्याने 3150 रुपये दर दिला आहे. पुन्हा सातत्यानं पांडुरंग सहकारी दर देते तेवढा, बबनदादा कारखाना तेवढा देतोय दर, कमी नाही ना जरा या बाबतीत.
बरं,
हे यांचं म्हणजे ते पावसाळ्यात छत्री उगवत त्याप्रमाणे आहे ह्यांचं. 3500 रुपये देतो मला, अजून कुठं दिले ते तेव्हा 3000 दिले ते.
बिलं मिळाली असेल, बिलं मिळाली असेल,
हां, हो, समधी आमची बिल मिळाली ते.
सगळे मिळाले.
हो.
मग आता ठरवलंय काय?
हां, आता ठरवली.
ठरवलंय आता, ठरवलंय.
हो.
हो,
मंदिरापाशी आहे.
थांबा जरा फोन होऊ द्या त्यांचा. बोला काय झालं? बरं असू द्या, आता ठेवलाय तर. काय नाव?
प्रवीण अनुरोध पाटील सावकार.
पाटील साहेब. सावकार म्हणला हो?
हो.
बरं, सावकार सगळे गावात म्हणते ते काय का खरंच सावकार आहे?
नाव म्हणते नाव तो पण नाव माझं सावकार.
तो पण नाव आहे सावकार. होय, आम्ही घाबरलोय सावकार म्हणल्यावर. <laughs> सावकार साहेब, आता ही पंचायत समिती जिल्हा परिषद लागली माहित आहे का तुम्हाला?
होय.
कोण पोचलंय का तुमच्या? लावलंय की तुम्ही भाजपच लाव.
हो, चेअरमन साहेबाचा कार्यकर्ता आहे मी.
कुठल्या चेअरमन साहेबाचा?
कल्याणराव काळे.
कल्याणराव काळे साहेबांचा. तुम्हाला पक्ष प्रवेश केलेला आवडला हो कल्याणराव काळे?
होय.
का हो?
का हो म्हणले आता काय विकासासाठी.
म्हणजे काही त्रास असेल की विकासासाठी? हां, म्हणजे विकासासाठी गेलेत म्हणून आवडला.
हो.
आता हे जिल्हा परिषद पंचायत समिती वारं जोरात व्हायला लागले, कुणाच पारडं जड वाटतंय तुम्हाला?
हो.
लोक देतील का निवडून?
हो, भाजपचा.
कशासाठी हो, सांगाय जरा काय चार गोष्टी.
विकासासाठी म्हटलं की आता चालू आहे.
विकासासाठी.
दिल्लीपासून गल्लीपर्यंत भाजपच आहे सगळा.
बरं,
आता मत जर दुसऱ्याला द्यायचं म्हटलं तर ती परत 6 महिन्यानं पक्ष बदलतोयच की. मग आताच पहिल्यांदाच भाजपला मत दिलेलं काय वाईट आहे?
काय वाईट नाही.
हं?
इथल्या उमेदवारांवर लोक खुश आहेत, उमेदवार कामं करतील वाटतं करतील.
हो, आहेत की, खुश आहे ती. हो, करते ती. हो.
बरं,
आमचं समाधान आहे, ती कामाचाच माणूस आहे.
कामाचा माणूस.
हो.
काय सांगा हे जरा लोकांसाठी केलेले आम्हाला दोन कामं.
लोकांसाठी काय केलं नाही त्यांनी, पहिल्यापासून केलं. मी आता त्यांचं चंद्रभागा कारखान्याचा चाचणीपासूनचा सभासद आहे.
बरं.
त्यांनी कारखान्या माध्यमातून बऱ्याच सुविधा दिल्या त्या आतापर्यंत लोकांना.
हं,
खतं दिली ती या, फवारणीपर्यंत दिली ती या.
हं,
वसंतदादांनी वसंतदादा या काळात कारखाना ओपन झालेला आहे.
हं, हं,
माझ्या घराचा ऊस अक्षरशः बांधावर टाकावा लागत होता.
हं, हं,
जसं चाचणीला आम्ही ऊस सुरुवात केली तेव्हापासून मी चंद्रभागेला ऊस घालवतो आहे.
हं. बरं.
आमचं वडील पण घालवत होते.
हं.
2-3 पिढ्याचे संबंध आहेत.
बरं. मध्यंतरीच्या काळात काहीतरी अडचणी झाला कारखाना आहे.
अडचणी जरी आल्या तरी अजून त्यांच्यापासून मी बाजूला गेलो नाही.
बरं, एकनिष्ठ राहील.
हां, एकनिष्ठ राहिलो आहे आणि अजूनपर्यंत एकनिष्ठच राहणार इथून पुढं.
बरं. आता कारखान्याचा दर कसा आहे? बिलं मिळाले ते?
3150 हो, 3050 बिल जमा झालेत.
बरं.
हो.
बरं. आता ही युती झाली, सगळीच भाजपमध्ये गेले लोक, ऐकतील मग पाठीमागं उभं राहतील, साथ देतील.
हो. हो, ऐकते ती की. आणि इथं आमच्यात परिचारक मालकांचा मोठा गट आहे.
हं,
पांडुरंग कारखान्याला 20 ते 25 वाहनं चालते ती.
हं,
त्या माध्यमातून दळणवळण चालते. या वाहनाच्या रूपातनं लोकांच्या घरापर्यंत पैसा येतो. या
हं.
संस्था चालली तर आमच्या गोरगरिबांचं, बाकीच्या सर्वांचं ही चालते ना.
कामगार, उद्योजक सगळे.
कामगार आहे ती, हां, उद्योजक आहे ती,
बरं. म्हणजे ट्रॅक्टरवाली, ती ट्रॅक्टरवाली इकडे जात असते का?
ट्रॅक्टरवाले आहे ती, जास्त आहे ती.
बरं.
आता पांडुरंग कारखान्याला मला वाटतं 20-22 ट्रॅक्टर आहेत. हां, 26 ट्रॅक्टर आहेत.
26 ट्रॅक्टर आहेत एकाच गावात?
हो, एकाच गावातनं.
बरं बरं.
हां.
मग देते ते का सगळ्यांचे देणं वगैरे?
हो, ऊस देणं देणं घेणं त्यांचं सगळं चालू असतं व्यवस्थित सगळं.
बरं, ठीक. मग ह्याच्यावर घेताय का?
सक्षम आहेत
उमेदवारांबद्दल काय मत आहे?
उमेदवार, सक्षम आहेत. पंचायत समितीचे उमेदवार पण प्रियंकाताई नाईक नवरे पटवर्धन कुर्ल्याचे विद्यमान सरपंच होत्या.
हं, हं.
त्यांच्या कार्यात पण त्यांनी बराच विकास केला त्यांच्या गावचा.
बरं.
मग त्यांचा गावचा विकास केला आहे म्हणून आम्ही पण त्यांना सहकार्य करणार आहे.
हं,
त्यांचा विकास डोळ्यासमोर ठेवून आम्हाला पण काहीतरी आमच्या गावात विकास आणता येईल अशी अपेक्षा आहे.
हं. हा सगळा कारभार सांभाळता येईल असं आहे?
हो.
एवढी सक्षम वाटतंय का?
हो, सक्षम आहेत.
बरं.
हां, आणि समाधान हे मोनिका वहिनी तर काय ते सुशिक्षित आहेत. त्यांना राजकारणाचं ह्याचं समाजकारणाची चांगली ही आवड आहे.
हं,
त्यांच्या ह्याच्यात भरपूर निधी आणायची दादांची क्षमता आहे.
हं. त्यामुळं
हो.
ठीक. अजून काय नागरिक? हो नमस्कार.
नमस्कार.
काय आम्ही तुमच्या गावात आलोय, काय कसं चाललंय? वारं व्हायला लागले कोणीकडचं काय का हो?
वातावरण आपलं भाजपचं आहे.
सगळे म्हणायला लागले म्हणून म्हणू नका आता, तुम सांगा बरं काम, भाज्या काम काय काम आहे सांगा, चार काम आम्हाला.
नाही नाही, भाजपचं काम आहे हो. काम म्हणजे आता हो का, आता रस्ता आहे तर रस्ते केले तेच बऱ्यापैकी.
हां, रस्ता बा आधी बरं अगोदर रस्ते होतेच घ्यायच्या आधी
आणि नाही, आपण आमच्या गावात नव्हता रस्ता, चांगला रस्ता केला आहे.
नव्हता. बरं.
आता नांदुरे आवे रस्ता बऱ्यापैकी चालू झाला आहे असं आहे.
हां
आणि मालकाचं कसं आहे, चांगलं लक्ष आहे गावाकडे.
हां. उमेदवारांबद्दल काय मत?
उमेदवार बी आता काळे चांगले आहेत, म्हणजे आपलं कामं ते करतील असं आहे.
कामं ते करते.
होय.
आणि पंचायत समितीला कोण आहे माहीत आहे का कोण?
पंचायत समितीला आहेत की माने, हे नाईक नवरे,
माने नाईक नवरे. बरं, त्यांचं कसं आहे काम?
त्यांचं बी आहे काम बऱ्यापैकी चांगलं.
त्यांचं बऱ्यापैकी.
हां,
कसं होईल जिल्हा परिषद? लय पारड काटेकी टक्कर आहे म्हणून, काटेकी टक्कर आहे म्हणून ऐकलं आम्ही.
नाही नाही, आता भाजपच आहे. नाही नाही, काटे टक्कर नाही, भाजपशिवाय पर्यायच नाही.
पर्याय नाही का हो?
नाही.
लय पर्याय, एवढं पक्ष आहे सगळं.
<laughs> आता कसं आहे, वर सरकार बी भाजपचं आहे ना, भाजप सरकार आहे, भाजपचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळं कसं आहे, निधी फिधी लवकर येणार ना असं आहे.
हां, त्यामुळं
त्यामुळं कामं फिमं लवकर होणार.
लवकर होणार.
हां, असं
ठीक आहे. इथले जे उमेदवार आहेत ते उमेदवार तुम्हाला वाटतं का ही सगळी कामं करण्यासाठी सक्षम?
करणार, 100% करणार काम, 100%.
100% करणार. एक दोन कामं सांगा उमेदवारांची या अगोदर झालीत किंवा हे करायला सक्षम आहेत असं.
आता कसं आहे, आता हे मुरुमसुद्धा टाकलेलं आहे.
बरं,
हां, असं आहे. परत आणि प्रत्येक गावात चालूच आहे, कामं चालूच आहे ती, चालू.
कामं चालू आहेत, कामं चालू आहेत, ती कामं बंद नाही ती. अजून काय नागरिक? हो नमस्कार. काय लय अवघड विचारत नाही तुम्हाला, तिथलाच आहे आम्ही पण.
लय अवघड. बरोबर आहे.
कसंही जिल्हा परिषद पंचायत समिती लागली तुमच्या गावात, कोणाच पारडं जड आहे आम्हाला जरा सांगा.
काळे गट आहे. भारत मग जड म्हणजे काय नाही, आम्हाला पूर्ण प्रशांत मालकांना जे सांगेल ते आम्ही काम करायला तयार आहे. बबनदादाचे सपुत्र एक असलेले तर 2 मिनिट आहे मला परत सांगा तुमचे बोला.
होय, प्रशांत मालकाने सांगेल ती ऐका की. हं,
प्रशांत मालकानं सांगितलं की आम्ही काम करतोय, आम्हाला वरनं बबनदादाचं बी रणजितदादाचं बी आहे आणि समाधान काळे आणि कल्याणराव काळ्याचं बी आहे आम्हाला.
हं, हं,
म्हणजे काय सर्वच नेते मंडळी एकत्र आहे आणि आमचा विकास म्हणजे आमच्या दादानं बबनदादानं आम्हाला रानात जायसाठी कमीत कमी 70 हाय मुरुम दिलेला आहे आमदारकी टायमाला.
हं, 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 हं.
मग त्या ते बाजारासाठी दिलेला बी आहे.
बरं.
हो, मग त्यांना विसरून आम्हाला चालत नाही ना.
हं.
हो, आम्ही प्रचाराचं कार्यकर्ता पहिल्यापासून आमच्या वडिलापासून आम्ही अजून पतूर आहे.
परिचारकांचं कार्यकर्तं. हं.
हो, आम्ही प्रशांत मालकाचा शब्दही म्हणणार नाही, ते सांगेल त्या मापान आम्ही मोरं जाणार.
बरं, एक आता मी बोलू का?
हो, बोला.
परिचारकांचं कार्यकर्तं सगळं मी आता ऐकलं बोलते की परिचारक काय म्हणतील ते आम्ही करणार आहे.
हो हो, करणार.
एवढं घटना तर कशासाठी काय सांगा जरा.
हो, आम्हाला पहिल्या मोठ्या मोठ्या मालकापासनं आमचे वडील जे मोठे होते पहिलं मोठ्या मालकापासून जे आम्हाला जे सांगितलं आहे ते आम्ही प्रशांत मालकाचा शब्द ऐकून आम्ही दोघांचे काम करू शकतो.
हं, हं, हं. एवढं प्रेम का?
हो, पहिल्यापासून आमचं परपंच त्यांना चांगलं केलं आहे.
बर
परपंचात चांगले केले आमच्या प्रशांत मालकानं, मोठ्या मालकानं.
बर.
आता शेवट आता कल्याणराव काळेल ते रणजित दादा आहे ते.
आता हे काळे साहेबांबरोबर युती झाली, त्यांचं कसं
त्यांचं काय नाही अडचण आम्हाला, नाही काय अडचण.
नाही लोक ऐकणार, मतदान करणार.
हो, आम्ही 100% मतदान करणार.
बर.
हो.
अजून काय काम, विकास कामं करायला ही उमेदवार जी इथं स्थानिकला आता गणात गटात दिलेला आहे, ती उमेदवार तुम्हाला सक्षम वाटते तो?
हां, हो, सक्षम वाटते. उत्तम काकाजी सोन आहे, कल्याणराव काळेजी आपले समाधान दादाजी मालकीन आहे, व्यवस्थित काम करतात अशी आम्हाला अपेक्षा आहे त्यांची.
बर. अपेक्षा आहे.
हो, ठीक.
काय नागरिक आहेत इथं, त्यांचं पण घेऊया, बघूया काय म्हणते ती. इकडं ऊस दर परिणामकारक ठरेल असा ही वाखरी गट आहे. अजून काय नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. नमस्कार,
नमस्कार.
काय नाव?
सुखदेव सिद्धराम पाटील.
पाटील साहेब, ही जिल्हा परिषद पंचायत समिती लागली, तर तुम्ही अशा निवडणुका बघितल्या त्या ह्याच्या अगोदर, ह्यात जरा वेगळं काय वाटतंय का?
हं. होय, बघितले ते. काहीच नाही वेगळं.
सेमच आहे का?
हो, सेम आहे.
कामाला कोण बरं वाटतंय, कोणाला पारडं जड आहे?
परिचारक.
परिचारक.
हं.
आता इथं आबा म्हणत होते तुम्ही परिचारक.
ते काय जे जे ते कोण आहे ते त्यांच्या मागची माणसं म्हणणार ना.
बर.
पण इथं पांडुरंग पार्टीच पहिल्यापासून जड आहे.
परिचारक.
आतापर्यंत परिचारक पार्टी सगळी इथं काम करते जवळजवळ.
बर. परिचारकांचं कार्यकर्ते म्हणते ते परिचारक काय सांगतील ते आम्ही करणार आहे.
हो, बरोबर आहे. आम्ही सुद्धा कट्टर तर पहिल्यापासून कामच केलं ना आमचं.
एवढी कट्टरता कशासाठी, म्हणजे काय? बर
30-40 वर्षाचा अनुभव आम्हाला आहे ना त्यांचा.
बर.
40 वर्ष झालं आम्ही पार्टीचं काम करतो आहे.
40 वर्ष झाली.
हो, 40 वर्ष झालं. परिचारकशिवाय बगलेला कोणी जाणार नाही.
बर. आता हे
आतापर्यंत 100% गाव परिचारक पार्टीच पहिल्यापासून झाले. 80% लोक परिचारकचे आहेत इथं.
80% कसं काय?
हो, 80%. आतापर्यंत ग्रामपंचायत परिचारक जिथं आहे इथं ZP सदस्य, जिल्हा परिषद कुठले बी असू दे सदस्य, सगळं परिचारकचे येतात निवडून.
पंचायत समितीचं कसं होईल?
होतं पंचायत समिती सभापती हे सगळं पूर्ण गटच्या गटच आमचा होता परिचारकचाच.
आता कसं होईल?
आतासुद्धा येणार.
येणार.
हो, येणार.
कसं कसं म्हणताय येणार?
मग कामच आहे ना त्यांचं तसं. आणि पार्टी कुठं फुटली नाही ना, एकसुद्धा माणूस फुटून जाणार नाही किंवा काय नाही.
का म्हणताय? बर.
परिचारक म्हणजे परिचारक. परिचारक काय सांगेल ती दगडाला जरी उभा केलं तरी परिचारक पार्टी करणार काम.
उमेदवार आहेत का तगडे इथलं वाटतंय का आम्हाला?
हो, तगडंच आहे तो उमेदवार.
कळालं काही काठी की टक्कर वाखरीतल्या याच्यात.
काय नाही, काय नाही, कशाची काठी टक्कर आहे ही. काल येऊन उभा काय बी बोलणार आहे ती, त्यांचं कोण ऐकून घेतो. आतापर्यंत फसवाफसवी सगळी त्यांनी केलेली आहे आणि आता सगळ्या जगाला माहीत झाले आतापर्यंत केलेली फसवाफसवी आता झाकणार नाही.
बर बर. इथलं जे आता पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ह्या उमेदवारांनी म्हणजे लोकांमध्ये राहिलेली ती, फिरलेली ती, असं काय ह्यांचं आहे का येऊन उभं राहिली मतं माग?
होय. नाही नाही नाही, तसं नाही. उभा राहिलेली ती फिरलेली आहे ती.
बर
हो, सगळ्याचा माहीत आहे, रोजचा अनुभव आहे लोकांना त्यांचा.
बर.
काम करणारी माणसं आहेत भाऊ.
काय तुम्हाला काय अनुभव आहे का इथल्या उमेदवारांबद्दलचा?
हो, उमेदवार काम केलेलंच आहे ना पहिलं. परिचारक पार्टीत येऊन त्यांनी कामच केलं आहे ना.
बर.
हां, आता सगळं एक परिचारक एक परिचारक.
त्यामुळं आता परिचारक एक. नमस्कार, काय नाव?
विठ्ठल भांडे.
हा,
विठ्ठल भांडे.
ही प्रचाराच्या गाड्याला फिरायला लागल्या इकडं. कसं कसं आहे, कोणाच पारडं जड आहे काय जरा सांगा.
आम्ही आमचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही सुधाकर पंत परिचारक यांची माणसं आहे.
हां. हं. बर.
आम्ही मालकाला सोडत नाही, ऐकून घ्या.
बर. हं.
आणि कोणी काहीही केलं त्याच्याशिवाय आम्ही चालणार नाही.
हं. बर.
हां, 10 लाख दिलं, 20 लाख दिलं, आम्ही त्याच्याशिवाय राहणार नाही.
का हो, एवढं प्रेम कसं, एवढी कट्टरता?
हां, आमचं प्रमोद मालक आमचा मेन माणूस आहे हो.
मेन माणूस आहे.
हां हां, प्रशांत मालक काय सोडून द्या, सुधाकर पंत आमचं स्वर्गवासी झाले, पण आमचं ही खास नेता आमचा आहे.
बर. बर. हं. हं.
हां, नेत्याचं ऐकणार आम्ही.
त्यामुळे नेत्याचं ऐकायचं.
काय दगड घातला काय केलं
हं. काय सांगितलं असेल की नेत्यानं कोणाच पारडं जड काढायचं आहे काय, इकडं वारं वाहल्या.
काय ना, आम्ही हाय कमळ आम्ही ठेवलेच, आमचं कमळ आहेच.
हं? त्यामुळं आहेच.
हां,
आता ही सगळी एक झाली ती ह्यांचं काय बरं वाटतंय का तुम्हाला?
आम्हालाही चांगलं वाटलं, आनंद आहे.
का हो एवढा?
का माहिती म्हणजे आनंद का महत्त्व आहे. आता कोणत्या ग्रामपंचायत आम्हाला लढवायची सोपी झाली ना.
सोपी झाली.
हां हां.
बर.